भिल्लांच्या उठावांचे काही महत्त्वाचे मुद्दे. भिल्ल हे राजस्थान गुजरातमधील मूळ रहिवासी होते. त्यांची वस्ती अरवली, विंध्य, सह्याद्री, सातपुडा पर्वत भागात होती. महत्त्वाच्या जाती बरडा, डागची, मारुची, वसावा, तडवी अशा प्रमुख 12 जाती होत्या. लढाऊ बाणा हा भिल्लांचा मूळ पिंड होता. 1803 मध्ये खानदेशात पेंढाऱ्यांच्या पाठिंब्याने उठाव केला. चिल नाईक भिल्ल या नेत्यास इसवी सन 1819 मध्ये सर्व भिल्लांसमोर फाशी दिली गेले. खानदेशात भिल्लांची संख्या पण अधिक होती. यशवंतराव होळकरांच्या मदतीने भिल्लांनी खानदेशात लुटमार चालवली. पुन्हा 1822 मध्ये हिरा नावाच्या भिल्लाच्या नेतृत्वाखाली पुन्हा उठाव झाला. उत्तर भारतातील उठावाच्या घटनांपासून प्रेरणा घेऊन सातपुडा विभागात भिल्लांनी धुमाकूळ घातला. 1857च्या उठावाचा फायदा घेऊन मोवशिया नाईक व काजी सिंह यांच्या नेतृत्वाखाली 1500च्या वर भिल्ल या उठावात सामील झाले. इंग्रज व भिल्ल यांच्यात आंबापानीची लढाई झाली. यात भिल्लांचे 56 जण मारले गेले तर 170 भिल्ल जखमी झाले. या उठावात भिल्ल स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. पुणे नाशिक रस्त्यावर नांदूर शिंगोटे गावाजवळ भिल्ल व इंग्रज यांच्यात युद्ध झाले. त्यात कॅप्टन हेनरी मारला गेला. विशेष म्हणजे काजी सिंह व त्याच्या साथीदारांनी सरकारी खजिना लुटला होता. जंगलातून जाणारे मार्ग हे भिल्लांच्या मालकीचे आहेत असे समजून तेथे कर लावत. शेवटी कंपनी सरकारने भिल्लांचे उठाव मोडून काढले. तंट्या भिल्ल जन्म मध्य प्रदेशातील नेमाड जिल्ह्यातील बिरडा या लहानशा गावात 1842 साली झाला. यांना आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक म्हणून ओळखले जाते. यांना पकडण्यासाठी सरकारने स्पेशल कमिशनर तंट्या ऑपरेशन हे पद निर्माण करून कर्नल वॉर्डची नेमणूक केली, तरी त्यांना पकडणे शक्य झाले नाही. ब्रिटिशांनी मोठ्या जमिनीचे क्षेत्र अंदाजे 2500 एकर बक्षीस म्हणून जाहीर केले. तसेच होळकरांनी 2000 रुपये बक्षीस जाहीर केले, तरी त्यांना कोणीही पकडू शकले नाही.
शेवटी तंट्या भिल्ल बाणेर गावात गणपतसिंह राजपूत यांच्या पत्नीकडे म्हणजेच मानलेल्या बहिणीकडे राखी बांधून घेण्यास आले तेव्हा गणपतसिंह यांनी फितुरीने त्यांना पकडून दिले. 4 डिसेंबर 1889ला तंट्या भिल्ल यांना फाशी देण्यात आली. बाबा भांड यांनी तंट्या या नावाची कादंबरी लिहिली आहे. तसेच बाबा भांड यांचे महाराष्ट्राचे शिल्पकार तंट्या भिल्ल हे पुस्तकही प्रकाशित झाले आहे. चिल्या नाईक सातमाळा प्रदेशात 1819 ते 20 दरम्यान उठाव केला. लष्करी नाक्यावर ताबा मिळवला व गावे लुटली, पण शेवटी त्यांना पकडून ब्रिटिशांनी फाशी दिली. सरदार दशरथ व धनाजी 1820ला यांनी लासूरचा प्रमुख म्हणून कार्य केले. या दोघांना येऊन पेंढारी नेता शेख अब्दुल्ला मिळाला. शेख अब्दुल्लाला इंग्रजांनी पकडून कठोर शिक्षा दिली. हिरा नाईक सातमाळा प्रदेशात 1822ला उठाव केला. यात हिरा नाईक व नहाल भिल्ल सहभागी होते. उठाव दडपण्यासाठी कॅप्टन रॉबिन्सन्स यांची नेमणूक केली गेली. सेवाराम घिसाडी 1825ला यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी उठाव केला, कारण भिल्लांच्या जमिनी सरकारने काढून घेतल्या होत्या. सेवाराम याने साताऱ्याच्या राजाच्या नावाने बनावट पत्रे तयार केली व ती उठाव करावा म्हणून दिली. याचा बिमोड लेफ्टनंट वॉटरमन यांनी केला. बागलान, सटाणा, नाशिक भागात सेवारामच्या नेतृत्वात 800 भिल्लांनी अंतापूर वर हल्ला करून मुल्हेर किल्ला ताब्यात घेतला. लोहारा भिल्ल 1826ला डांग भागात यांनी उठाव केला. लढाऊ भिल्ल जमातीचे कायमचे पुनर्वसन करण्यासाठी इंग्रजांनी केलेल्या उपाययोजना. भिल्लांची सैन्यात भरती केली. रस्ते, खिंडी, अडचणीच्या ठिकाणी बंदोबस्ताचे काम त्यांच्याकडे दिले. सरकारतर्फे बी बियाणे, जनावरे, अवजारे पुरवण्याची पद्धत सुरू केली. भिल्लांचे काही नेते: काजीसिंग नाईक, भीमा नाईक, भागोजी नाईक, दौलत सिंग, मोवशिया नाईक, नेवशा नाईक, काळूबाबा, चित्त नाईक किंवा चिल्ल नाईक, कर्जासिंग नाईक, हिरा नाईक. जय हिंद.